Thank you, thank you D J, thank you. या ठिकाणी पुन्हा एकदा मी नितेश बुंदे कुठे असतील कृपया लवकर जरा रंगमंचावर यायचं आहे. मिस्टर अलीबाबा आपणास सुद्धा विनंती असेल, मयूर रावते, किरण वठा आपणास विनंती असेल की आपण लगेचच या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. किरण वठा, मिस्टर अलीबाबा, अगदी प्रकाश पडवे सुद्धा मला तिथे दिसतात. पीक शूटर त्या ठिकाणी अजय जाधव, कृपया आपण या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. पीक शूटर दादा आपण मुख्य रंगमंचावर यायचं आहे, लवकर या, आपल्याला या कार्यक्रमाला उशीर होतोय. आपणास विनंती असेल अजय जाधव आपण सुद्धा यायचं आहे, मुख्य रंगमंचावर यायचं आहे. या युवा किंग डान्स क्रू या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा विनंती असेल की आपण सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं. आपल्याकडे मुख्य रंगमंच खूप मोठा आहे, आपण सगळ्यांनी सन्मानाने या ठिकाणी यायचं आहे. तर आज आपण या ठिकाणी जमलो आहोत खास चिरंजीव वाजळे आणि चिसोका सरस्वती यांच्या हळदी समारंभासाठी. आणि बघितलं एक प्रेक्षकांची एक तुफान गर्दी या ठिकाणी बघतोय आणि हे युट्यूबवर जे युट्यूब स्टार आहेत त्यांच्यावर असलेलं हे प्रेम, एकदा सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या कलाकारासाठी, टाळ्या होऊन जाऊ द्या. येस मिस्टर अलीबाबा समोर या, जरा समोर या मिस्टर अलीबाबा. अगदी प्रेक्षक आपले आतुरतेने वाट बघत. दिनेश भोईर सरांना सुद्धा विनंती असेल की त्यांनी सुद्धा समोर या. येस नितेश बुंदे, मयूर रावते, किरण वरठा. आणि आपण बघत आहात, ऐकत आहात करण म्युझिकल शो खास या ठिकाणी आपण बघत आहात की ज्याची या पूर्ण महाराष्ट्रामध्ये खरोखरच ओढ आहे. एक सुंदर एक असं संगीतमय वातावरण या ठिकाणी आपण बघत आहात, त्याच्या तालावर आपण अगदी सगळेजण ताल धरणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम मी मिस्टर अलीबाबा याला पाचारण करतो की त्यांनी दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसमोर सादर करावेत. एक डायलॉग तर होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे की नाही मिस्टर अलीबाबा? येस ओके. नितेश बुंदे कुठे असेल कृपया आपणास विनंती असेल रंगमंचावर यायचं. नितेश बुंदे, नितेश बुंदे आपण लवकर या रंगमंचावर यायचंय. सगळे प्रेक्षक आपली वाट बघत आहात. त्याचबरोबर किरण वरठा आपण सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं. पीके प्रथमेश कदम इथून समोर यायचंय, इथून तुम्हाला समोरून ड्रोन ऑपरेट करायचा आहे. आपणास विनंती असेल की आपण सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. पीके आपण बघा या ठिकाणी पीके फोटोग्राफी आणि आरबी ब्रदर्स फोटोग्राफीच्या माध्यमातून सगळी चलचित्रे या ठिकाणी टिपली जाणार आहेत.
ठीक आहे. प्रेक्षकांना विनंती असेल की आपण कृपया जरा खाली उतरायचं आहे. स्टेज मोडला तर सगळं आपण कृपया आपण समोर या, खाली उतरा, थोडंसं समोरून खाली या, सगळ्यांना दिसेल. कृपया थोडंसं सहकार्य करायचं आहे, खाली उतरा. हां प्रेक्षक कृपया खाली उतरा, आपले यूट्यूब स्टार आहे त्यांना जागा द्यायचं आहे, खाली उतरा कृपया, जरा खाली उतरा, स्टेज मोकळा करा, कारण स्टेजवर ओव्हरलोड झालं तर तुटेल. लाकडी स्टेज आहे आपलं, त्याच्यामुळं कृपया सहकार्य करायचं आहे. खाली उतरा, खाली उतरा, सगळ्यांना दिसेल. नितेश पुणे या ठिकाणी आपण शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करण्यात आपण बघत आहात की ज्यांना तुम्ही सगळ्यांनी यूट्यूब स्क्रीन या बघितलं तर टीव्हीच्या स्क्रीनवर किंवा मोबाईल स्क्रीनवर बघितलं असेल, सगळे यूट्यूब स्टार या ठिकाणी त्यांनी हजेरी लावलेली आहे. या सगळ्यांचं झिरवा परिवारातर्फे हार्दिक स्वागत. आणि त्याचबरोबर अंकुश झिरवा आणि अजय झिरवा यांचे आई वडील कुठे असतील यांना सुद्धा विनंती असेल, यांनी सुद्धा या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. दोघे पण आई वडील कुठे पण असाल आपण लगेचच या रंगमंचावर यायचं आहे. आपण या ठिकाणी बघतोय सगळे पालघरचे महिला कलाकार दिसत आहेत, जेंट्स कलाकार सुद्धा पाठीमागे सगळे कलाकार आहेत. सगळ्यांनी कॅमेरा ऑन करायचा आहे. मी काउंट डाऊन देणार आहे, काउंट डाऊन. येस, यतीन वाडान सिंगर आणि गीतकार कुठे यांनी सुद्धा मुख्य रंगमंचावर यायचं आहे. त्याचबरोबर अंकुश झिरवा आणि अजय झिरवाचे आई वडील दर्शना झिरवा यांचे आई वडील आपण सन्मानाने या रंगमंचावर यायचं, मुख्य रंगमंचावर यायचं आहे. अजय झिरवा, अंकुश झिरवा आणि दर्शना झिरवा यांचे आई वडील कुठे पण असतील तर त्यांनी लगेचच या ठिकाणी मुख्य रंगमंचावर यायचं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्या युट्यूब कलाकारांचं यथोचित या ठिकाणी झिरवा परिवारातर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
या ठिकाणी आपल्या पालघरचे एक संगीतकार, त्याचबरोबर गायक आणि गीतकार म्हणायला हरकत नाही, बबलू पाटील सर या ठिकाणी आहेत. ते थोडक्यात शुभेच्छा आपल्या चिरंजीव अजय यांना दोन शब्दात शुभेच्छा देणार आहेत.
आज अजय दादा यांच्यात हळदी समारंभ आहे आणि आज जो इथे एवढा लोकांचा प्रेम दिसतो तो निव्वळ दर्शना व त्यांचे भाऊ अंकुश व इतर सर्व यूट्यूब कलाकार आज आवर्जून सर्व इकडे हजर आहेत. त्यात आमच्या करणदादाचा ऑर्केस्ट्रा आहे. तर सर्वांनी इथे उपस्थिती लावलेली आहे. एवढा जनसैलाब इथे आलेला म्हणजे यांचं प्रेम दिसतं आपल्याला. तरी सर्व यूट्यूब स्टार इथे उपस्थित आहेत. सर्वांची नावं घेण्यापर्यंत एवढं आपल्याकडे वेळ नसल्या कारणाने सर्वांना नाचायचा कार्यक्रम सुद्धा आहे. तरी सर्व यूट्यूब कलाकारांकडून अजय झिरवा यांना आम्ही लग्नाच्या शुभेच्छा देतोय आणि त्यांचं पुढचं आयुष्य आनंदमय जावं हीच शुभेच्छा.
धन्यवाद. पुन्हा एकदा अजय झिरवा, अंकुश झिरवा आणि दर्शना झिरवा यांचे आई वडील, आपणास विनंती असेल की आपण लगेचच या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. अगदी आपण तुमचीच वाट बघत आहात आणि लगेचच या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत, त्याच्यामुळे आपण आपणास विनंती असेल आपण लगेचच या मुख्य रंगमंचावर यायचं आहे.
दादा, दर्शनाला तिथे मध्ये ठेवा ना. अंकुश, तू पण तिथे मध्ये थांब.
अजय झिरवा यांचे आई वडील, अगदी आपण लव कुठे पण असाल, आपण लगेचच या रंगमंचावर यायचं आहे. पंकज घाटाळ यांना विनंती असेल की अजय झिरवा यांचे आई वडील.